नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या Top Shilai Classमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण असा ब्लाऊज बघणार आहोत को तो कोणत्याही साडीवर अतिशय सुंदर दिसणारा, झटपट होणारा आणि डिझाईन सोबत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर असा ब्लाऊज हा बनणार आहे अगदी कमी वेळेमध्ये. तर चला सुरुवात करूया. 30 साईज आहे, घडी आहे 7.5 इंचाची, त्यात 3 इंच मिळून आपण 10.5ची घेतली. त्यानंतर उंची आपण घेतलेली आहे या ठिकाणी 14.5 आणि 15.5, मागची आहे 13.5, त्यात 1 इंच मिळून 14.5 आणि पुढील 15.5. लाईन करायची, उरलेला कपडा कट करायचा आहे, कपडा पलटी करायचा आहे. शोल्डर घ्यायचा आहे या ठिकाणी 2.25 आणि 5.25 इंच, तुम्ही 5ही घेऊ शकता. मोंडा घ्यायचा आहे 5.5 इंचाचा. त्यानंतर 2-2 इंचावर खुणा करून चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे 0.75 इंचाचा मोंड्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर जो पुढील गळा आहे तो आहे 7.5 इंचाचा, बंद बाजूकडून चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. मध्यावरती 3.5 एक लाईन खाली घ्यायची, त्यानंतर त्याच्या पुढे 1, पुन्हा त्याच्या दुसऱ्या पुढे 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कपडा पुन्हा पलटी करायचा आहे, मागील बाजू घ्यायची. गळा आहे या ठिकाणी 10 इंचाचा, गळा रुंदी आहे 2.25 इंचाची, चौकोन करायचा आहे आणि गळ्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. 3 इंचावर खून करायची, पुन्हा अर्ध्यावरती चौकोनच्या बाहेर या ठिकाणी मटका गळा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता पहिला मुंड्याचा आकार कट केला. त्यानंतर या ठिकाणी काय करायचं, कटिंगच्या वेळेस कधी पण पुढील जो भाग आहे मोंड्याचा तो कट केल्यानंतर शोल्डर या ठिकाणी कट करायचे, त्यानंतर गळा कट करायचे, पार्ट वेगवेगळे करायचे आणि मग कटिंग करायची, त्यामुळे सोपं जातं. मधोमध कट करून घेतलं, त्यानंतर मोंड्याचा आकार, त्यानंतर प्रिन्स कटचा आकार. अशा पद्धतीने ही कटिंग आपली या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीमध्ये 5 ते 6 मिनिटांमध्ये झटपट होते. त्यानंतर मागील भाग बघायचा आहे. कधीही तुम्हाला कटिंग करायची असेल तर करून बघा, ह्या पद्धतीने अगदी झटपट होते आणि ब्लाऊज पण छान बसला जातो. मागचा भाग कट झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण जी फिटिंग आहे आपली या ठिकाणी आपण खून करायची आणि त्याच्या पुढे 2 इंच घ्यायचे, म्हणजे माझी फिटिंग होती 6, म्हणजे 12 12 24 इंचचं कमर आहे, त्यापुढे मी 2 इंच घेतले आणि या ठिकाणी आपण बाकीचा कपडा कट केला. आता बाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाही, तर फुगा बाही या ठिकाणी मी घेतली आहे. तर फुगा बाही कितीची आहे आपली, 3 इंचाची, म्हणजे 3.5 इंचाची आहे. तर आपण 1 इंच या ठिकाणी घेत आहोत, म्हणजे आपल्याला या ठिकाणी घडी किती घ्यायची आहे, छातीचा चौथा भाग 7.5, त्यात 5 इंच मिळवायचे, त्यानंतर 4 इंचावरती ते खुणा करायची, म्हणजे 3 इंच बाही होईल आणि अर्धा इंच खाली वाढली जाईल. 2.5 इंच खाली खून करून एक तिरकी लाईन द्यायची, म्हणजे जशी साधी बाही आहे ना तीच पद्धत तुम्हाला इथे वापरायची आहे. मध्यावरती 0.75 इंच फुगीर आकार देऊन घ्यायचा आहे आणि वरचा आकार या ठिकाणी कट करायचा आहे. त्यानंतर कपडा खोलायचा आहे, जो पहिला आकार आहे तिरक्या भागामध्ये तो कट करायचा आहे.
त्यानंतर जो आपला कपडा आहे बघा, हा आपण या ठिकाणी बाहीसाठी पण वापरू शकतो, कारण याला डिझाईन आहे आणि प्लेन पण या ठिकाणी घेऊ शकतो. पण ह्या ठिकाणी जो आपला वर्कचा कपडा आहे थोडासा खाली, तो आपण थोडंसं या ठिकाणी कमी करूया, म्हणजे काढून घेऊया. त्यानंतर इथे बाहीचा जो कपडा आहे तो आपण घेतलाय व्यवस्थित डबल घडीचा आणि या ठिकाणी बाही आपण कट करणार आहोत, ते नंतर बघूया. आता इथे मागील भाग पुढील भाग या पद्धतीने ठेवायचा आहे आणि कट करायचं आहे. सिल्क कपडा असू द्या किंवा कोणताही कपडा असू द्या, पैठणीचा असू द्या, छानसा साडीवरचा असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ट्राय करू शकता. फक्त तुम्हाला मापामध्ये बदल करावा लागेल. आता बघा 28 ते 30 पर्यंत तुम्ही 2.25 5.25 घ्यायचे किंवा 28 जर असेल तर तिथे 2.25 आणि 5 घेतलं तरी चालेल. त्यानंतर 32 पुढे आलं की तेव्हा पण तुम्ही हे ट्राय करू शकता, म्हणजे हेच माप टाकायचं आहे 2.25 5.25चं. मग लक्षात आले, 30 32ला हे माप वापरायचे, 28ला फक्त 2.25 आणि 5 करायचे. ठीक आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल की माप पुढच्या भागामध्ये ज्या पुढच्या पॅटर्नमध्ये आहे ते किती वाढवायचं आणि किती घ्यायचं. तर आता आपण 28 ते 30 आणि 32 अशा पद्धतीने कटिंग करू शकतो. फक्त 28ला तुम्हाला या ठिकाणी 2.25 ते 5 घ्यायचं आहे, बाकी सर्व कटिंग अशाच पद्धतीने राहील. आणि छातीमध्ये तुम्हाला 28ला किती येईल, 7, 8, 9 आणि 10, 10 इंचाची घडी घ्यायची आहे, म्हणजे अर्धा इंच कमी होईल. तर बघा आता या ठिकाणी प्रत्येक पार्ट आपण अशाच पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे. किती सोपी पद्धत आहे कटिंगची, अगदी 5-6 मिनिटांमध्ये तुमची कटिंग या ठिकाणी तयार होते. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे ना, तशीच शिवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. इथे बाहीचा कपडा आपण सरळमध्ये कट केला आणि तो या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची. थोडासा कपडा जर तुम्हाला वाटला गोळा झाला की शिलाई थोडीशी उसवायची आणि पुन्हा शिलाई करायची. बघा प्लेन झालाय. आता साईडचा जो भाग आहे तो कट करूया आपण, उरलेला कपड्याचा भाग कट करूया. तर अशा पद्धतीने आपण सर्व जो वाढव झालेला कपडा आहे तो कट करायचा या ठिकाणी, म्हणजे बाही बघा या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. शिलाई कशी करायची ते बघूया. आता बघा आपल्याला कितीची घडी होती या ठिकाणी तेवढी बघायची आणि तेवढ्याच भागावरती आपण चून घेणार आहोत. आता मग या ठिकाणी मी 7.5 इंचावरती खून करते. अशा पद्धतीने 7.5 इंचावर खून करायची आणि या ठिकाणी आपल्याला चून द्यायची आहे. तर साधारणतः अर्ध्या इंचाला पण कमी अशा चून या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचे आहे.
त्यानंतर आता इथे बघा, इथे क्रॉसमध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा प्लेनमध्ये पण तुम्ही चून घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त फुगा हवा असेल तर तुम्ही क्रॉस म्हणजे जी साईड आहे त्याच्या विरुद्ध घ्यायची आणि नसेल तर तुम्ही जी वरची चून आहे तीच खाली पकडायची, अशा पद्धतीने पण तुम्ही घेऊ शकता. तर बघू शकता छानसा फुगा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला खाली अर्धा इंचाची पट्टी तयार करायची आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी ब्लाऊज पीसमधलाच कपडा वापरणार आहोत. बघू शकता आपली जी बाही आहे ती तयार झालेली आहे छान अशी. व्यवस्थित खालचा भाग वरचा भाग चेक करायचा आहे आणि तिथे खडूनी खून करायची, म्हणजे वरचा भाग आपला कोणता आहे तो लक्षात येतो, खालचा थोडासा प्लेन करून घ्यायचा आहे, खालीवर झाला तर तो प्लेन करायचा आहे. आता या ठिकाणी दोन्ही पण बाह्या झालेल्या आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे बघा, मागचा भाग घेतले, पट्टी पण लावायची आहे पण ती नंतर बघूया. तर या ठिकाणी जो मागचा भाग आहे तो घ्यायचा आहे. तर गळा जसा आहे त्या गळ्यानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. शिलाई करत असताना जेव्हा गळा तुम्ही शिलाई करत असतात तेव्हा तो कमी कमी अंतरावरती करा, म्हणजे गळ्याचा जो आकार आहे ना तो चुकला जात नाही. खूपदा असं होतं की आपण एकदा शिलाई करतो आणि त्यानंतर गळा तयार करतो, त्यामुळे काय होतं गळा बिघडण्याची शक्यता असते आणि आपला गळा चुकला जातो. म्हणजे एका बाजूने व्यवस्थित येतो, एका बाजूने गळा चुकला जातो. मग चेक करायची, पुन्हा शिलाई चेक करायची आणि मग त्यावरती एकसारखा शिलाई तुम्ही गळ्याची देऊ शकता. आता या ठिकाणी आपण देणार आहोत तिरकी कातर, त्यानंतर थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी कट करायचा आहे. इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये तुमचा जो गळा आहे तो तयार होतो, अगदी कमी वेळेत होतो आणि फिनिशिंग पण जबरदस्त येते. आता समोर अस्तर घेऊन या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे दाबटीप. आपण ही दाबटीप अशासाठी देतो की वेळही कमी लागतो आणि फिनिशिंग पण छान येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल की मी हीच पद्धत वापरते आणि अशाच पद्धतीने अगदी डिझाईनचा असू द्या, गोल असू द्या, कोणताही गळा असू द्या, अशाच पद्धतीने तयार करते. नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर अस्तर आतमध्ये घ्यायचे आणि प्लेन करून त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर शिलाई करत असताना कपडा एकदम प्लेन करायचा, व्यवस्थित करायचे, मग त्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई द्यायची. आता सगळ्या बाजूने शिलाई झाल्यानंतर जो वाढव झालेला कपडा असतो तो जागेवर लगेच कट करायचा असतो. कधी कधी काय होतं, आपण शिलाई करतो आणि झटपट कसा ब्लाऊज होतो ना आपण त्याकडे लक्ष देतो, मग आपण बाकीचा कपडा कट करायचा तसाच ठेवतो आणि मग फिटिंगला लागतो. मग काय होतं, जो एक्स्ट्रावाला कपडा आहे जास्त झालेला आपण त्याच्यावरती शिलाई मारली जातो, म्हणजे त्यावरतीच आपण शिलाई मारली जाते. मग काय होतं, जो कपडा आपल्याला शिलाईला पाहिजे तो न जाता दुसराच कपडा त्यामध्ये शिलाईला जातो. त्यामुळे काय करायचे, जेव्हाही तुमचा शिलाई झालेला भाग आहे, पार्ट आहे, प्रत्येक कोणताही असू द्या, थोडासा वाढव झालेला कपडा असतोच, तो जागेवर कट करत चला, तशी सवय लावत चला, म्हणजे नंतर अडचण येत नाही आणि अगदी तुमचा ब्लाऊज झटपट होतो.
परत बघायची गरज पण येत नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण सगळ्या बाजूचा कपडा एकसारखा कट करून घेतला आहे. आता तुम्ही म्हणशाल तुम्हाला तर तुम्ही पलटी पण नाही केला, लगेच कट केला, पण मी शिलाईवर कट केला, असाही तुम्ही करू शकता. कमरेचे टक्स साधारणतः 3-3 3.5 इंचाचे गळ्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही द्यायचे आहे. आता गळ्यापासून किती अंतर घ्यायचे, साधारणतः 2 इंचाचं. नाही समजलं तर आपले 2 बोटं आहे ना किंवा 3 बोटं ठेवा आणि त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. कमरपट्टी या ठिकाणी आपण साधारणतः 1.5 इंचाची, पण ती कशी घेतली बघा, वरची बाजू बंद आहे ना ती पट्टी मी या ठिकाणी घेतली. त्यानंतर द्यायची आहे तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन त्यावरती द्यायची दाबटीप आणि मधोमध आपण मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी घेणार आहोत. बघू शकता मागचा गळा किती झटपट झाला आहे आपला, बाही झाली, मागचा भाग पण झालेला आहे. आता व्यवस्थित एकसारखा चेक करायचा आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पुढील पार्ट घ्यायचा आहे. प्रत्येक पार्टला या ठिकाणी आपण शिलाई केलेली आहे. त्यानंतर आता जेव्हा आपण शिवतोय बघा, शिलाई करतो तेव्हा काय करायचे, डावी जी बाजू आहे ती खालची पकडायची, 0.75 इंचाचं अंतर घ्यायचं, मधोमध अर्धा इंचाचं अंतर घ्यायचं आणि वरतीही 0.75 इंचाचं अंतर घ्यायचं. त्यामुळे काय होतो, खूप छान असा फुगा तयार होतो आणि कप्स लावायची पण गरज नाही. तुम्ही बघू शकता मस्त असा या ठिकाणी आपला जो कप्स सारखा भाग आहे तो झालेला आहे. डबल शिलाई या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्यानंतर मोंड्याच्या बाजूला 0.75 इंचाचा खोल आकार पुन्हा देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 0.75 इंचाचा खोल आकार, खाली सरळ आकार कट करायचा आहे पुन्हा थोडासा, खूप जास्त नाही, एकदम थोडासा. बघू शकता मस्त असा भाग तयार झाला. आता उजवी बाजू म्हटलं की वरची बाजू पकडायची, वरची बाजू पकडली की व्यवस्थित या ठिकाणी जो आहे आपला जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही हा प्रिन्स कटचा जो आकार आहे तो तयार करू शकता. खूप ताईंना असा प्रश्न असतो की प्रिन्स कटचा जो आकार आहे ना तो आमचा चपटा होऊन जातो किंवा व्यवस्थित येत नाही, आकार चुकतो. काही हरकत नाही, नक्की ट्राय करून बघा, व्यवस्थित तुमचा हा जो भाग आहे तो तयार होईल. या ठिकाणी डबलची पट्टी घेतली मी 4 इंचाची, इथे जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे चोन घेतली आणि सरळमध्ये शिलाई घेतली. त्यानंतर या ठिकाणी आपण तिरकी कातर देऊन जशी कमरपट्टी तयार करतो ना सेम तीच पद्धत या ठिकाणी वापरायची आहे. आतमध्ये पट्टी घेऊन या ठिकाणी आपण किती साधारणतः बघा 1 इंचाच्या अंतरावरती शिलाई करत गळ्याच्या बाजूला 1.5ची करायची, म्हणजे क्रॉसमध्ये शिलाई करायची. बघू शकता पुढील जो भाग आहे तो तयार झाला आहे. दोन्ही बाजू आपल्याला सारख्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करायचे आहे. झटपट होणारा ब्लाऊज आहे, नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळेत होतो, अगदी मस्त बसतो, अगदी माप छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, हीच पद्धत वापरा, कुठेही तुमचा ब्लाऊज चुकला जाणार नाही आणि छान असा फिटिंगमध्ये तुमचा ब्लाऊज या ठिकाणी तयार होईल. आता बघा दोन्ही पार्ट आपले तयार झाले की गळा चेक करायचा आहे. मागे पुढे वाटला की त्याचं काय करायचं आहे, खोल भाग करून घ्यायचा अशा पद्धतीने आणि उरलेला कपडा कट करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे आपल्याला व्हीची पट्टी तयार करायची आहे आणि एक काच पट्टी तयार करायची. व्हीची पट्टी कितीची ती नंतर बघूया, ती काच पट्टी बघूया. 1.5 इंचाची घेतली, खाली दुमडलंय, शिलाई केली. त्यानंतर तिरकी कातर डावी बाजू म्हटली की सुईच्या बाजूने घ्यायचे, पट्टी जोडायची आणि त्यानंतर काय करायचं, थोडंसं दुमडायचं आहे, शिलाई करायची आणि आतल्या बाजूला प्लेन करून त्यावरती शिलाई करायची. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला पुढील पार्ट झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे उजव्या बाजूचा म्हणजे व्हीची जी पट्टी असते ती बघायची. इथे मी घेतलेला आहे 2 इंचाचा कपडा आणि जो कपडा आहे तो ब्लाऊज पीसचा अस्तरचा एकमेकाला शिलाई करून घ्यायचा आहे. त्यानंतर उरलेला कपडा कट करायचा आहे. आता बघा पट्टी तयार झाली, थोडंसं दुमडलं आणि आतली बाजू पकडायची, दुमडायचं आहे, शिलाई करायची. पुन्हा काय करायचं आहे, थोडंसं दुमडून सुईच्या बाजूला घ्यायचं आहे. बघा किती सोपी पद्धत आहे आणि फक्त शिलाईच्या पट्टीच्या तिथे आपण ही पट्टी ठेवायची. व्हीच्या आकार साधारणतः 6 ते 7 द्या, त्यामुळे काय होतं खूप छान अशी पट्टी बसली जाते आणि हुक लावली की नाही ते पण समजत नाही. गळा व्यवस्थित एकसारखा करून या ठिकाणी आता क्रॉसमध्ये पट्टी घेऊन आपल्याला पायपिंगची पट्टी तयार करायची. आता पायपिंगची पट्टी साधारणतः किती आहे तर मी इथे घेतलेली आहे 1.25 ते 1.5 इंचाची. तुम्हाला हवी असेल तर छोटी तुम्ही घेऊ शकता, पण 1.25-1.5 इंच पुष्कळ होते. त्यानंतर एकमेकाला आपण आता बघा आता काय केलंय, दुमडून घेतलंय आणि जोडताना कसं जोडायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळा चुकला जातो. तो गळा जर चुकत असेल तर नक्कीच ही पद्धत वापरून बघा. आता लावताना कसं लावायचं आहे, जेव्हा तुम्ही उजवी बाजू घेशाल ना तेव्हा वरची बाजू पकडा आणि एकदम सैलमध्ये ही पट्टी लावा, जेणेकरून ओढायचं नाही. मागं तुमची अशी पट्टी जी आहे ना पाठीमागे ढकलत चला, म्हणजे काय होतं छान असा हा जो गोल आकार आहे ना तो तयार होतो आणि तुमचा गळा खूप सुंदर या ठिकाणी तयार होतो. तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा कट करायचा आहे. छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर तुमचा ब्लाऊज कधीही चुकला जाणार नाही, फिनिशिंग पण खूप छान येईल. आता थोडीशी पायपिंग दिसेल असे एवढं फक्त आपल्याला थोडंसं कपडा ठेवायचा आहे आणि गोल आकारामध्ये या ठिकाणी शिलाई करायची. बघू शकता मस्त असा जो गोल गळा आहे तो तयार झाला आहे. दोन्ही बाजू आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. आता फिटिंग बघूया. शोल्डर कसं जोडायचं, मागचा भाग सुईचा, जो पुढील भाग आहे तो उलट्या बाजूने घेतलाय आणि साधारणतः बघा अर्ध्या इंचाची शिलाई आपण या ठिकाणी देणार आहोत. अर्ध्या इंचाची शिलाई व्यवस्थित या ठिकाणी आपण शोल्डर पकडून बघा थोडंसं माझा पुढचा भाग जास्त झाला तर मी कट केला, काही हरकत नाही. मोंढ्याचा आकार पण चेक करायचा आहे, दोन्ही बाजूचा 2 इंचाच्या अंतरावरती सारखं येईल एवढा बघायचा आहे. खालून खून करून शिलाई करून पुन्हा थोडासा भाग कट करायचा आहे.
अशा पद्धतीने या ठिकाणी आपण फिटिंग करतो. कधी कधी काय होतं, फक्त आपण पार्ट जोडतो आणि बाकीच्या गोष्टी लक्षातच घेत नाही. पार्ट जोडले की बाही जोडली की झाली फिटिंग, असं नसतं. प्रत्येक पार्ट तुम्ही जेव्हा जोडशाल तेव्हा तुमचा जो भाग आहे तो तुम्हाला चेक करायचा आहे. मोंड्याची बाजू बरोबर आहे की नाही, शोल्डरची पट्टी वर खाली आहे का ती चेक करायची. जर थोडीशी शोल्डर पट्टी वरती गेली तर ती थोडीशी कट करायची, दोन्ही बाजू एकसारख्या ठेवायच्या. जो महत्त्वाचा भाग आहे तो खालचा भाग सारखा करायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण सर्वात महत्त्वाचं आहे ते चेक करायचे. बघा आता इथे बघा तिरकी शिलाई माझी आलेली आहे तर मी सरळ करून घेतली. असंही कधी कधी होतं, शोल्डर उतरायचं कारण हे पण असू शकतं की शिलाई तुमची व्यवस्थित आलेली नाही, तुम्ही पुन्हा तिथे शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता दोन्ही भाग आपले जोडून झाले. मुंड्याचा भाग जो आहे तो चेक करायचा आहे. खालचा भाग बघा सारखा आहे ना, व्यवस्थित सारखा आहे. आता इथे थोडासा नॉर्मल आपला भाग मागचा जास्त झाला तर तो आपण या ठिकाणी कट करायचा आहे. झटपट ब्लाऊज कसा शिवायचा ना बघू शकता, कमी वेळ लागतो, छान असा ब्लाऊज आपला तयार होतो. अगदी दिवसाला कितीही ब्लाऊज शिवा कंटाळा येणार नाही आणि मस्त असा हा तुमचा ब्लाऊज कोणत्याही साडीवर तयार होतो. आता हा जो ब्लाऊज आहे ना तो झालेला आहे आपला 30 ते 35 मिनिटांमध्ये अस्तरवाला. तुमची जर स्पीड कमी असेल तुम्ही 1 तासाच्या आसपासही हा ब्लाऊज शिवू शकता. नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता जी फुगीर बाजू आहे ना ती बाजू आपल्याला मागची घ्यायची, जी खोल आहे ती पुढील घ्यायची. आता फुगीर बाजू आणि खोल बाजू ही जास्त काही झालेली नाही, अगदी थोडीशी झालेली आहे तरी चालेल, काही हरकत नाही. तरी तुम्ही चेक करून या ठिकाणी जोडायचं आहे. बाही मस्त अशी या ठिकाणी जोडली गेलेली आहे, बघू शकता. आता बघा या ठिकाणी दोन्ही पण बाह्या जोडून झाल्या की खाली आपल्याला पट्टी लावायची आहे. आता दिवसाला तुम्हाला कितीही कंटाळा येऊ द्या, 2 जरी तुम्ही ब्लाऊज शिवले ना तर आता माहीत नाही तुमच्या तिकडे किती शिलाई, इकडे आमचं प्रिन्स कटचा जो ब्लाऊज आहे तो 400 चालतो आणि थोडीशी नॉर्मल डिझाईन झाली बाही वगैरे त्याचे ॲड केले जातात. अशी ही तुमची पद्धत जशी असेल तशी तुम्ही शिलाई घेऊ शकता. आता इथे पट्टी मी घेतलेली आहे साधारणतः 1.5 इंचाची, जेवढी आपली पट्टी निघेल ना तेवढी तुम्ही घेऊ शकता, पण इथे 1.5 इंचाची घ्या, म्हणजे जी पट्टी आहे ती छान तयार होते, खूप मोठी पण नको आणि खूप छोटी पण नको. खालची जी पट्टी लावण्यासाठी आपण ही पट्टी या ठिकाणी घ्यायची आहे. आता आतल्या बाजूला आपण शिलाई करून बाहेरच्या बाजूला पट्टी दुमडणार आहोत. फिनिशिंग पण छान येते आणि दिसती पण छान.
शिलाई करत असताना एकसारखी सरळमध्ये ही शिलाई आपली आली पाहिजे. अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण शिलाई केली. आता बघा थोडंसं दुमडायचं आहे आणि पुन्हा काय करायचं आहे, त्या शिलाईच्या जी आपण शिलाई मारली ती झाकवायची आहे, म्हणजे आपल्याला त्यावरती ही पट्टी ठेवायची आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. बघू शकता मस्त असा जो बाहीचा भाग आहे तो तयार झालेला आहे. अगदी झटपट झाला आहे, अगदी मस्त दिसतो आणि अगदी कोणत्याही साडीवर डेली यूजसाठी वापरा किंवा कोणत्याही डिझायनर साडीवर शिवा किंवा कोणत्याही पैठणीवर पण ट्राय करू शकता. काठखाली वापरा फक्त या ठिकाणी. आणि क्रॉसमध्ये म्हटलं तर अतिशय सुंदर दिसते. बाहीला साडीचा कपडा वापरायचा आणि बॉडीला आपल्या पिसाचा किंवा ब्लाऊज पीसचा कपडा वापरायचा, तोही खूप सुंदर दिसतो तो प्रकार. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता या ठिकाणी आपल्या दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहे. तर फिटिंग बघायची आपल्याला. आता एक बाही झाली, दुसरी बाही पण या ठिकाणी आपण करणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिटिंग. ब्लाऊज तर पूर्ण शिवून झाला पण फिटिंगच जमत नाही, त्यामुळे काय होतं ब्लाऊज चुकला जातो. तर असाही खूप ताईंचा प्रश्न असतो. मग त्यामुळे आपण Top Shilai Classवरती पूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. म्हणजे ब्लाऊज शिवण्यापासून फिटिंग, डिझाईन एकाच व्हिडिओमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ बघायची गरज नाही. एक व्हिडिओ बघितला पूर्ण मापासोबत की तुम्हाला लक्षात येईल की आपला जो ब्लाऊज आहे ना तो किती छान आणि किती सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी तयार होतो आणि तुम्ही ट्राय करू शकता. आता बघा या ठिकाणी आपलं काय करायचं, पट्टी जी आहे ना ती दोन्ही बाजूची एकसारखीच आली पाहिजे, नाही तर कधी कधी एक पट्टी छोटी होते, एक पट्टी मोठी होते. असं नाही करायचं. दोन्ही बाजूच्या ज्या पट्ट्या आहे ना त्या एकसारख्या आल्या पाहिजे. दोन्ही पण बाह्या जोडून झाल्या. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण फिटिंग बघणार आहोत. आता किती 30 जी साईज आहे आपली छातीची, तिचं कमर आहे 24 इंच. काहींचं 23.5 असतं, काहींचं 24 असतं, काहींचं 25 असतं. तुम्ही माप घेऊन पण करू शकता. तर इथे माझं जे मेजरमेंट आहे 30 मापाचं, तर ते किती आलेलं आहे बघा 7.5 आणि इथे मी 6 घेतले. मग 6 आणि 6 किती 12, 12 आणि 12 24, पाठीमागे 12 इंच घेतले. इथे 6, इथे 7.5, 7.5 7.5 15, पाठीमागे 15 म्हणजे 30. अशा पद्धतीने आपण फिटिंग करत असतो. सुईच्या बाजूला आपल्याला शिलाई करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या आतल्या बाजूला आपल्याला मेन फिटिंग करून घ्यायची. आता दंडघेर 5 इंचाचा इथे व्यवस्थित मार्जिनच्या 3 ते 4 शिलाई शेजारी शेजारी देऊन घ्यायच्या. छान असा जो ब्लाऊज आहे तो तयार झाला. पाठीमागे नाडीचा पण तुम्ही वापर करू शकता. मटका गळा आहे तर वापरले तरी चालेल किंवा तसाही ठेवला तरी चालेल, पण शक्यतो नाडीचा वापर करा म्हणजे छान जो आकार आहे मटक्याचा तो दिसेल.
झटपट ब्लाऊज तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. Top Shilai Classवरचे व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. परफेक्ट साईज आहे 30. अगदी झटपट आणि मस्त असा हा ब्लाऊज तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.